श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तुझ्या खूप काही अपेक्षा आहेत, त्या पूर्ण होण्याच्या स्थितीत येताना तुला दिसू लागतील, कारण दैवी आशीर्वाद तुझ्यासोबत येणार आहेत. तुझी मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुला लवकरच प्राप्त होणार आहे. विश्वासाने शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक, कारण याची निर्मिती तुझ्यासाठीच केली आहे. तुझ्या यातना, तुझे दुःख आणि तुझे क्लेश दूर करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील तेव्हापासून तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अशा घटना घडू लागतील, ज्या दैवी चमत्काराने परिपूर्ण आहेत. स्वामी म्हणतात, कधी कधी नियतीने मांडलेला डाव तुम्हाला खेळावाच लागतो. कधीही कठीण जेव्हा येते तेव्हा तुम्ही हरू नका, कधीही मागे सरकू नका, कारण नियती पुढच्या पावलावर तुमच्यासाठी काय देत आहे त्यात तुम्हाला ज्ञान अज्ञान असते. कधीकधी तुमच्यासाठी एवढा मोठा योग तयार होत असतो, केला जात असतो, कारण ती सर्व काही दैवी कृपा आहे. जर तुम्ही कोणत्या गोष्टीला घाबरून मागे राहत असाल तर ती तुमची चूक ठरणार आहे. त्यामुळे दैवी आशीर्वादांवर, दैवी चमत्कारांवर ज्यांचा विश्वास बसतो आणि ज्यांना ते अनुभव येऊ लागतात तेव्हा खरंच तुम्ही खूप काही आनंदी होता. त्याचप्रमाणे आताही तुम्हाला आनंदित करणारे काही क्षण तुमच्या आयुष्यात मी तुम्हाला देऊ इच्छितो. हा संदेश संपूर्ण ऐका. नियती जेव्हा तुमच्याकडून काही हिरावून घेत असते तेव्हा पुढच्या क्षणाला नियतीजवळ तुमच्यासाठी, परमेश्वराजवळ तुमच्यासाठी खूप काही मोठे आणि तुम्हाला मनाला भावेल असे आशीर्वाद देखील असतात. काही वस्तूंसाठी तुम्ही नाराज होता, कधीकधी काही भेटले नाही, काही मिळाले नाही म्हणून तुमचे मन नाराज असते. त्यामुळे तुम्ही नाराज राहणे सोडावे आणि दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवावा, कारण कोण जाणे कोणत्या क्षणाला तुम्हाला मोठा आशीर्वाद प्राप्त होईल. तुम्ही फक्त विश्वास ठेवावा आणि आपल्या कर्मात अधिक मन लावावे, असेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. काही दैवी चमत्कार तुझ्यापर्यंत येताना कधीकधी तुमच्या मनाप्रमाणे घडताना काही उशीर देखील लागू शकतो, पण हार मानू नका, कारण तुमच्यासाठी ईश्वराचे कार्य सुरू आहे. आणि जेव्हा ईश्वराचे कार्य सुरू असते तेव्हा अनेक बाधा येऊनही तुमचे इच्छित पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊ लागतात.
स्वामी म्हणतात, बाळा, केलेल्या चुका तर टाळल्या जाऊ शकतात, कधीकधी चुकांची दुरुस्ती देखील केली जाऊ शकते, पण चुका वारंवार करणारी व्यक्तीच जर चुकीची असेल तर त्या व्यक्तीपासून लांब राहणे तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे तुला जे काही देत आहोत ते स्वीकार करण्याची तयारी ठेव, कारण तुझ्या आयुष्यातून आता असे काही कटू संबंध आणि कटू व्यक्ती दूर करणारे आशीर्वाद मी देऊ इच्छितो, ज्यामुळे तुझे जीवन परिपूर्ण होईल. कारण तू केलेली प्रार्थना मनोमन माझ्यापर्यंत पोहोचली आहे, यावर तुझा विश्वास बसावा म्हणूनच आजचा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर देवाकडून प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मागत असशील तर थोडा धीर ठेव. काही उत्तरे तुला योग्य वेळेवर प्राप्तही होतील, पण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुला मिळणार नाही. कारण जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ईश्वर ठरवतील की तुला त्याचे उत्तर द्यायचे की नाही. कारण जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीच्या मागे जणू असे पडता की ते सर्व काही मला माहीत व्हावे, तर प्रत्येक गोष्ट इथे माहीत होण्याजोगी नाही. कारण सर्व काही दैवी आज्ञेत स्वरूपात तुम्हाला प्राप्त होते. जेव्हा देव तुम्हाला काही देऊ इच्छितात त्यासोबत तुम्ही तितकाच विश्वास ठेवणेही आवश्यक आहे. दैवी ऊर्जा आणि दैवी सामर्थ्य इतके अफाट आहे की ते सामान्य जनांच्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. आणि म्हणूनच देव तुम्हाला म्हणतात, फक्त विश्वास ठेवा, कारण मी विश्वासातच आहे. तू जेव्हा माझ्यावर विश्वास ठेवशील तेव्हा तू ते सर्व काही करू शकशील. तुझ्यासाठी असाध्यही साध्य होऊ लागेल. तुला ज्या गोष्टी आज अशक्य वाटत आहेत त्या देखील शक्य होऊ लागतील. बाळा, मी तुझ्यासाठीच कार्य करत आहे. तुझा स्वामी माऊलीवर असलेला विश्वास तुला त्या ठिकाणी नेईल ज्या ठिकाणी मी तुझ्यासाठी सुखाची द्वारे उघडील आणि तुझ्यासाठी ते सर्व काही देईल जे तुला हवे आहेत. माझे आशीर्वाद, माझे चमत्कार निरंतर तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. त्या प्रवाहात तू तयार हो, कारण तो प्रवाह इतका आनंददायक आहे की त्यात तुला प्रत्येक इच्छेची परिपूर्तता केलेली देवाकडून लक्षात येईल. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण तुला परिपूर्ण करणारे माझे आशीर्वाद येत आहेत. काही चमत्कार देखील तुझ्यासोबत घडू लागतील. येणार हे 48 तास तुला एक सुखाची बातमी, आनंदाची बातमी देणारे आहेत. तू ज्या बातमीसाठी आतापर्यंत खूप काही प्रयत्न केले आहेत तेव्हा आता फक्त विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा.
कारण दैवी ऊर्जा तुझ्या आजूबाजूला राहून तुझ्या सर्व काही संकटाचे निरसन करणारे आशीर्वाद तुला देत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आज ज्या क्षणाला तू हा दिव्य संदेश ऐकत असशील तेव्हापासून तुझ्या मनातली भय, भीती सर्व काही नष्ट करणारे माझे आशीर्वाद तुला प्राप्त होऊन तुझे इच्छित तुला प्राप्त होईल. सुखद अनुभव येऊ लागतील. जेव्हा तुम्ही देवाच्या ऊर्जेने परिपूर्ण होता तेव्हा तुम्हाला अगदी कुठेही सहज आणि ते सर्व काही शक्य होते जे तुला देवाला द्यायचे आहे. देव तुम्हाला कधीही उपेक्षित करत नाही. तुम्हाला जे काही हवे आहे तेच देव तुम्हाला देऊ इच्छितात, पण योग्य वेळेवर तुमच्याजवळ ते पोहोचते. कारण देवाची इच्छा जेव्हा आहे तेव्हाच तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडू लागतात. विश्वास ठेवा, देवाचे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद जेव्हा तुमच्या मार्गात येऊ लागतात तेव्हा तुम्हाला कुठलीही भय भीती बाळगायची आवश्यकता नाही. आजचा हा संदेश जे कोणी ऐकत आहे त्यांच्या मनातील भय भीती काढून टाकणारे आशीर्वाद स्वामी त्यांना देऊ इच्छितात. माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून काही काळातच तुम्हाला आनंदाची बातमीही प्राप्त होईल. तुमचे संकटे टाळले जातील आणि तुमच्यासाठी सुख, समाधान, आरोग्य आणि आनंदाची प्राप्ती होणारे आशीर्वाद येत आहेत. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुझं प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचा हा दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल, ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल आणि तिथे सकारात्मक ऊर्जा नांदू लागेल. सगळं काही विघ्न दूर होईल आणि सुख समाधान येईल. स्वामी माऊलीचा हा संदेश मनपूर्वक स्वीकार केल्याबद्दल धन्यवाद. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि तुमच्या मुलाबाळाला वेगवान प्रगती देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.